नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजवरून कस्टमरला हा जो रेडीमेड ब्लाऊज आहे तो खूप आवडलेला आहे आणि व्यवस्थित बसत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून मग त्यांना मला या रेडीमेड ब्लाऊजवरून मेजरमेंट कसं काढायचं ते या ठिकाणी तुम्हाला मी सविस्तर दाखवत आहे. तर या ठिकाणी कस्टमरला हा जो बोट नेक पॅटर्न आहे ॲज it is अशाला असाच त्यांना हवा आहे. म्हणून मग मी आता इथे त्यांना बोट नेक पॅटर्न कटिंग करून स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं तेही तुम्हाला व्यवस्थित दाखवणार आहे. याचा पफही बघा खूप सुंदर आहे. रेडीमेड ब्लाऊजचा पफ एवढा सुंदर नसतो. तर पहा या ठिकाणी खालच्या साईडला आपण 1.5 इंच किंवा 1 इंच असं एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर इथे मी दोन जागेवरती खुणा करून घेणार आहे आणि सरळ एक लाईन टाकून घेत आहे. तर पहा इथे एक आपल्याला सरळ लाईन टाकून घ्यायची आहे. इथे मी एक सरळ लाईन टाकून घेतलेली आहे. त्यानंतर उंची घेणार आहोत. प्रत्येक पार्ट मी तुम्हाला इथे ब्लाऊजवरती मोजून दाखवणार आहे. तर बघा इथे उंची आपल्याला चेक करायची आहे. याचा शोल्डर व्यवस्थित धरायचा. शोल्डरपाशी अर्धा इंच एक्स्ट्रा सोडा आणि खालच्या साईडलाही अर्धा इंच एक्स्ट्रा सोडा, म्हणजे मग उंची आणि शिलाई मार्जिन दोन्ही एकत्रच आपल्याला घेता येईल. तर बघा वरच्या साईडला अर्धा इंच सोडलेलं आहे. आता खालच्या साईडला मी अर्धा इंच सोडत आहे. 15.5 भरलं होतं, अर्धा इंच एक्स्ट्रा धरलं तर 16ची उंची इथे आहे. तर जिथे आपण अगोदर लाईन मारलेली होती तिथपासून मी इथे उंची 16 घेतलेली आहे. पहा इथे मी उंची 16 घेतलेली आहे. तर इथे एकाच म्हणजे दोन पेपर एकत्र घेतलेले आहेत, म्हणजे डबल फोल्ड पेपर आहे इथे. आणि इथे बॅक आणि फ्रंट कुठेही न वाढवता तर एकाच पेपरमध्ये मी कटिंग दाखवत आहे. तर बघा इथे 7 इंचाची मी बगल घेतलेली आहे. बोट नेक असेल तर बगल 6.5 ते 7 इंच घ्यायची असते. तर इथे मेजरमेंटनुसार मी 6 इथे घेतलेली आहे. इथे आता शोल्डर चेक करायचं आहे. तर शोल्डर इथे बघा 15 इंचाचं विथ शिलाई मार्जिन ॲड केलेली आहे. इथे 14 इंच शोल्डर भरत आहे, पण 1 इंच दोन्ही साईडचं मी शोल्डर ॲड केलेलं आहे. म्हणजे 15 भरलं तर 15च्या अर्धा इथे 7.5 भरत आहे. तर मी इथे 7.5 वरती या पद्धतीने एक खूण करून घेत आहे. त्यानंतर इथे हे आपण जिथे बगलचा भाग टाकला होता तिथेही 7.5 वरती एक खूण करून इथे मी सरळ लाईन टाकून घेणार आहे. या पद्धतीने इथे मी सरळ लाईन टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला कंबर चेक करायचं आहे. तर कंबर आहे 33 इंच. तर थोडंसं नॉर्मल एखाद दुसरी रेष कमी आहे पण 33 धरूयात. तर 33चा चौथा भाग काढायचा आहे आपल्याला.
तर 33चा चौथा भाग बघा इथे 8.25 आलेला आहे. तर 8.25मध्ये आपण 3 इंच ॲड करणार आहोत. 8.25 ते 9.25, 10.25 आणि 11.25. तर इथे घडी आलेली आहे 11.25. आता इथे छातीचा भाग घेणार आहोत, तर तो कसा घ्यायचा बघा. इथे रेडीमेड ब्लाऊज आहे आणि या पद्धतीने आपण या असा ओढून टाईट धरायचा आहे ब्लाऊज. तर पहा इथे मी ओढून टाईट व्यवस्थित ब्लाऊज धरलेला आहे. चौथा भाग आलेला आहे 8, सॉरी दुसरा भाग घ्यायचा आहे. 18 आलेलं होतं, त्याचा दुसरा भाग घेतलेला आहे 9. आणि 9मध्ये मी 1 इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा, सॉरी 2 इंच शिलाई मार्जिन, 1 इंच लुझिंग असं घेतलेलं आहे. इथे बघा जितकी उंची आहे तिथपासून अर्ध करायचं या पद्धतीने, तिथे अर्धा इंच आत, पुन्हा अजून एक अर्धा इंच आत, या पद्धतीने 2 इथे आपल्याला खुणा करायच्यात. इथे शोल्डर डाऊन करण्यासाठी अर्धा इंचाची मी इथे खूण करून घेतलेली आहे. तर शोल्डर मी डाऊन करून घेत आहे. त्या अगोदर शोल्डर किती आहे चेक करू. इथे शिलाई आपल्याला विथ शिलाई घ्यायचं आहे, म्हणजे विथ शिलाई इथे शोल्डर किती आहे तर 3 इंचाचं शोल्डर आहे. तर मी इथे 3 इंच घेतलेलं आहे. इथे तिरकी अशी 3 इंचाची खूण करून तिरकी लाईन टाकायची आहे, म्हणजे आपण इथे शोल्डर डाऊन केलेला आहे. त्यानंतर इथे अर्धा अर्धा इंचाच्या 2 खुणा केलेल्या होत्या, त्या शोल्डरपासून अशा तिरक्या 2 खुणा करून घेऊयात. आणि आता पहा इथे आपण प्रिन्सचा भाग जो चेक करायचा आहे, तर तो बघा इथे प्रिन्स सॉरी इथे जो आपला छातीचा वरचा भाग चेक करायचा आहे, म्हणजे आपल्याला किती इंचाचं भरत आहे इथे पण तेच चेक करायचं आहे. ॲज it is बरोबर आहे, थोडंसं पाव इंच जास्त आहे पण आपलं शिलाईमध्ये ॲडजस्ट होऊन जातं. तर इथे आता बगलेचा आकार मी देऊन घेणार आहे. इथे मी एक बगलेचा पहिले अर्धा इंचाच्या खुणेवरून एक खूण केलेली आहे, नंतर दुसऱ्या 1 इंचाच्या खुणेवरून दुसरी खूण करून घ्यायची आहे. म्हणजे इथे बॅक आणि फ्रंट दोन्हीही आपलं ॲज it is draw होऊन जाईल. तर बघा इथे मी हातानं करून घेत आहे. मला पट्टीनं व्यवस्थित नाही वाटलं तर मग मी हातानं करत असते. तर इथे हातानं करण्यात खूप व्यवस्थित आलेलं आहे पट्टीपेक्षाही. तर बघा इथे मी दोन्ही बगलेचे आकार काढून घेतलेले आहेत. आता त्यानंतर बघा आता आपल्याला इथे 5 इंचावरती एक खूण करत आहे, कारण बोटनेकमध्ये उंची जास्त असते, त्यामुळे इथे मी प्रिन्सचा भाग करण्यासाठी इथे बगलेवरती 5 इंचावरती एक खूण करून घेतलेली आहे आणि इथे खालून 6 इंचवरती घेतलेला आहे. बघा आता हा पफचा सेंटर काढायचा आहे आणि या पद्धतीने शिलाई मार्जिनपर्यंत बघा अशी खूण करून घ्यायची आहे, किंवा टेपनं जरी मोजलं तरी चालेल. तर टेपने मोजलं तर ते 8 भरेल आणि असं अर्ध केलं तर 4 भरलेलं आहे. तर मी इथे 4ची खूण करून जी आहे तर इथे 4च्या नंतर इथे 3.5 म्हणजे अर्धा इंच मायनस करून इथे तिरकी लाईन टाकायची आहे. वरी जर 4 असेल तर खालच्या साईडला अर्धा इंच कमी करायचं असतं. आणि इथे आपण 5 इंचापर्यंत जिथे खूण केलेली होती तिथपासून इथे या पद्धतीने आपल्याला खूण करून घ्यायची आहे. इथे 1 इंचाची अशी खूण करून घेऊयात.
आणि इथे एक तिरकी लाईन टाकून घेणार आहोत आपण. तर पहा इथे या पद्धतीने अशी लाईन टाकलेली आहे. आता इथे जिथे 3.5 इंचाची खूण केलेली होती तिथपासून 2.5 इंचाची खूण पुढे करणार आहोत आपण. तर इथे बघा कर पट्टीच्या मदतीने मी इथे असा हा प्रिन्सचा खालचा शेप देऊन घेणार आहे. त्यानंतर इथे बघा आता तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे, जिथे की 1 किंवा अर्धा इंच सॉरी 1 इंच वरती घ्यायचं आहे आणि या पद्धतीने अशी तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे. आणि इथे कर पट्टीच्या मदतीने गोल असा प्रिन्सचा भाग देऊन घेऊयात. जर तुमच्याकडे पट्टी नसेल तर तुम्ही हाताने डायरेक्टली दिला तरीही चालेल. तर हा जो आहे तो माझ्याकडून चुकून झालेला होता, तर तो आपण या ठिकाणी घ्यायचा नाहीये. आता इथे बघा या पद्धतीने मी इथे सरळ खाली एक लाईन अर्धा इंचाची इथे अगोदर खूण करू, त्यानंतर इथे सरळ लाईन टाकायची आणि इथे उभी सरळ लाईन टाकून घेऊयात या पद्धतीने. आता इथे बगलेचा जो आकार आपला राहिलेला होता तर तो आपण इथे कंप्लीट करून घेणार आहोत. तर पहा इथे मी बगलेचा जो आकार आहे तो कंप्लीट करून घेत आहे. याच प्रकारे तुम्हीही करून घेणार आहात. आता त्यानंतर इथे अर्धा इंच आपल्याला खाली घ्यायचा आहे आणि हा जो भाग आहे तो आपण इथे चेक करून घेऊयात. तर तिथे 7 भरलं म्हणजे इथे आपण 7 वरती खूण करूयात आणि इथे एक सरळ लाईन टाकायची आहे, कारण तिरकी टाकली तरीही चालतं, पण हे बॅक ओपन आहे, फ्रंटला पूर्ण क्लोज असल्यामुळे इथे तिरकी टाकायची नाही. आता या साईडलाही मी तिरकी लाईन टाकून घेतलेली आहे. कंबर होतं 33, 33चा आपण इथे चौथा भाग 8.25 घेतलेला आहे. तर 8.25 कंबर भरलेला आहे. तर इथे 8.25 वरतून आपण इथे बघा 5 पर्यंत, 5 पासून इथे टेप ठेवायचा आणि इथपासून इथे अशी खूण करायची, इथपासून 2 इंच शिलाई मार्जिन, म्हणजे इथे दोन्हीही व्यवस्थित झालेलं आहे आपलं बॅक आणि फ्रंट दोन्हीही इथे मी क्लिअर करून घेतलेलं आहे. आता बघा याला कुठेही कमी किंवा जास्त करायचं नाही. याचं कटिंग तुम्हाला आता मी दाखवणार आहे. त्या अगोदर इथे आपल्याला एक सरळ लाईन टाकून घेऊयात आणि दोन्हीही कमी जास्त आहे का ते चेक करून घेणार आहोत. तर पहा इथे अगोदर मी इथे लाईन टाकून घेणार आहे आणि नंतर मी इथे कट करून घेणार आहे. पहा इथे अगोदर लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला अशी सरळ, कारण ही जी लाईन आहे ती बॅकसाठी आहे आणि फ्रंटसाठी आपण एक्स्ट्राचं वाढवून घेतलेलं आहे. तर बघा आता मी इथे फ्रंट आणि बॅक दोन्ही एक एक करून कशा पद्धतीने कटिंग करायचं ते इथे तुम्हाला दाखवत आहे. तर बघा फ्रंटचा हा जो पेपर आहे या ठिकाणी मी फोल्ड करून घेतला आहे, जिथे आपण लाईन टाकली होती त्या जागेवरती, आणि या पद्धतीने बॅकसाठी मी कटिंग करून घेतलेलं आहे. आता बघा फ्रंटला इथे आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, बॅकला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायची काही गरज नाही.
तर बघा, हा फ्रंटचा पेपर जो आहे तो मी फोल्ड केलेला आहे आणि बॅकचा पेपर जो आहे तो या ठिकाणी डायरेक्टली लगेचच कट करून घेत आहे. आता फ्रंट कटिंग करायचं आहे आपल्याला. इथे फ्रंट आणि बॅक दोन्हीही एकत्र कट करून घेऊयात. आणि इथे बगलेचा भाग आपण लगेचच कट करायचा आहे. कसा कट करत आहे ते व्यवस्थित पाहून घ्या. तर आता या ठिकाणी आपल्याला बघा मी कोणता बगलेचा भाग कट केलेला आहे, जो फ्रंटसाठी आपण काढला होता म्हणजेच बॅकसाठी काढला होता तो अगोदर कट केलेला आहे. फ्रंटसाठी आपल्याला थोडंसं मेजरमेंट चेंज केलेलं होतं, तर तशा पद्धतीने मी इथे कटिंग केलेलं आहे. तर इथे बॅकचा थोडासा आपल्याला भाग कटिंग करायचा राहिलेला आहे. बघा इथे मी तो आता कट करून घेत आहे. या पद्धतीने इथे जो बॅकचा भाग इथे कट करायचा राहिला होता तो पेनाने मी पुन्हा ड्रॉ करून घेत आहे व्यवस्थित आणि याचं कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. तर या पद्धतीने बघा आता कट केल्यानंतरही आपलं बरोबर कट झालं आहे का किंवा कमी जास्त ते मी इथे चेक करून घेत आहे. बघा पेपरनं व्यवस्थित पेपरवरती पेपर ठेवून चेक करून घेतलेला आहे. आता त्यानंतर हे खालचा भाग जो आहे तो या ठिकाणी कट करायचा आहे. तर बघा हा भाग मी इथे कट करून घेतलेला आहे आणि जो आपला चुकलेला भाग आहे तो इथे मी कटिंग करून घेणार नाही. जो माझा बरोबर भाग आहे तो या ठिकाणी मी कट करून घेत आहे. तर बघा हा भाग मी कट केलेला आहे. आता ही फ्रंटची जी बगल आहे अर्धी इथे राहिली होती कट करायची, ती कट करून घेत आहे मी इथे. त्यानंतर इथे ही फ्रंटची बगल या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे आपण जे 1 इंचाचा गॅप दिला होता तिथपासून इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मी हे कटिंग व्यवस्थित करून घेतलेलं आहे. त्यानंतर हा प्रिन्सचा जो खालचा भाग आहे तोही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि हा भाग इथे तिरका थोडासा आपण लाईन मारली होती त्या पद्धतीने कट करून घेऊयात. तर आपला प्रिन्सचा भाग या ठिकाणी पूर्णपणे रेडी झालेला आहे. बघा इथे मी प्रिन्सचा जो भाग आहे तो कट करून घेतलेला आहे. आता हा जो गळ्याचा भाग आहे तर तोही त्याचा मी कट करून घेत आहे. बघा हा प्रिन्सचा पूर्ण शेप आपण चेक करून घ्यायचा, आपला एकदम ॲज it is व्यवस्थित आहे का. तर बघा या ठिकाणी प्रिन्सचा जो भाग आहे तो माझा ॲज it is आहे आणि बगलेचा भाग थोडासा नॉर्मल चुकल्यासारखा वाटत आहे, तो व्यवस्थित आकार देऊन कटिंग करून घ्यायचा. झालं आपलं एवढं कटिंग केलं की आपलं कटिंग पूर्ण झालेलं आहे फ्रंट आणि बॅक. आता स्लीव्ज आपण रेग्युलर सारख्याच कट करू शकतो, अजिबात इथे कुठेही कमी किंवा जास्त करायच्या नाहीत. आपण रेग्युलर जशा कट करतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला स्लीव्ज कटिंग करून घ्यायचे आहेत. आता फ्रंटचा नेक बघा इथे किती आहे, वरती अर्धा इंच सोडायचं आणि खाली 4.5 इंचाचा आहे, पण थोडासा नॉर्मल मी कमी घेणार आहे. बोटनेकमध्ये एवढा घेत नाहीत, त्यासाठी मी ते 4.25 घेतलेला आहे.
इथे खालच्या साईडला एक लाईन टाकून बॉक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे की जेणे की आपल्याला इथे गोल आकार प्रिन्स म्हणजे बोटनेकचा जो गोल आकार असतो फ्रंटचा तो देता येईल. इथे 1.25 इंचाची एक खूण केलेली आहे, कारण फार पसरट नको आहे म्हणून मी इथे 1.25 इंच केलेली आहे. 1.5 इंच केलं तरीही चालेल. ज्यांना पसरट गळा हवा असेल त्यांनी 1.5 इंच करू शकता, ज्यांना पसरट गळा नको आहे त्यांनी 1.25 इंच केलं तरीही चालतं. तर बघा इथे फ्रंटचा जो गळा आहे तोही मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. या प्रकारे आपला हा प्रिन्सचा भाग पूर्णपणे रेडी आहे. बॅक आणि फ्रंट इथे दोन्हीही रेडी झालेला आहे. आता आपण अस्तरवरती कटिंग पाहणार आहोत. अस्तरवरती कटिंग करताना बघा डबल फोल्ड जो आहे तो मी माझ्याकडे घेतलेला आहे आणि बॅकला क्लोज केलेला आहे तो भाग बॅक साईडला मी घेतलेला आहे माझ्यापासून. उंची बघा पूर्ण मी 16ची उंची घेतलेली होती, 16 पूर्ण भरलेली आहे. बघा इथे या पद्धतीने आता बंद बाजूकडे मी पाठीचा भाग ठेवलेला आहे. आता इथे ॲज it is आपण ड्रॉ करून घ्यायचं आहे जसं आपण आखलेलं होतं त्या पद्धतीने, जेणे की आपलं कुठेही कमी किंवा जास्त होणार नाही. पहा इथे हा भाग माझा पूर्ण ड्रॉ करून झालेला आहे. आता इथे आपल्याला नेकला खून नेक डिझाईन करायची आहे, त्याचाही व्हिडिओ तुमच्यासोबत मी सविस्तर शेअर करणार आहे. आता त्यानंतर बघा हा फ्रंटचा जो साईड पॅटर्न म्हणू आपण याला, तर गळ्याकडचा जो भाग असतो तो इथे मी घेणार आहे. तर पहा इथे बॅक ओपन घ्यायचा असेल तर पाठीच्या साईडला बंद बाजू घ्यायची नाही, उघडी बाजू घ्यायची आहे. आणि इथे बॅक क्लोज आहे आणि फ्रंटला आहे ते ओपन आहे, त्यामुळे मी ते फ्रंट साईडला ओपन भाग घेतलेला आहे. जसं आपल्याला हवं आहे तसं उलटं किंवा सुलटं या ठिकाणी आपण करू शकतो. तर बघा इथे मी या पद्धतीने घेतलेला आहे. आता याचा गळाही लगेच आखून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर राहिलेला भाग जो एक भाग राहिलेला आहे तो मी इथे घेणार आहे आणि ड्रॉ करून घेत आहे. तर बघा इथे व्यवस्थित बसत नव्हता म्हणून या ठिकाणी मी ठेवलेला आहे. आणि हा पुढचा जो भाग आहे याच्या उरलेला तर तिथे मी बाही कट करून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो या पद्धतीने तुम्ही ही कटिंग आणि स्टिचिंग करणार आहात. आणि मैत्रिणींनो जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इथे अर्धा इंच आपल्याला शिलाईसाठी वाढवायचा आहे. दुसऱ्याही भागाला आपण अर्धा इंच वाढवून घेतलेलंच आहे. तर पहा इथे मी अर्धा इंच वाढवून घेतलेलं. याच प्रकारे मी कटिंग याचं ड्राफ्टिंग केलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.